आता ही सगळं मिळणार आहे तुम्हाला अनलिमिटेड, ती पण फक्त दोनशे चाळीस रुपये मध्ये. नुसत्या पिलटा पिलटा भरायच्या आणि घेऊन यायच्या, दाबून खाल्लं तरी संपणार नाही, एवढा यांचा स्टार्टरच आहे. आणि मेन कोर्स मध्ये तर पिझ्झाचा ढीगच आहे, मग खावा किती पण पिझ्झा. ही खायला आज आपण आलोय कराडमध्ये Dhebewadi road Morya complex pizza zone मध्ये. लय जणांनी सांगितलेलं क्वालिटी आणि अनलिमिटेड खायचं असलं तर एकदा पिझ्झा झोनला जाऊन येच, बघूया तरी कसला आहे. तर आतनं ही कॅफे कमी आणि फाईव्ह स्टार हॉटेलच जास्त आहे. मस्त असं डेकोरेशन आहे, बसायला सोपा आहे, कॅफे एकदम हायजेनिक आहे आणि अँबियन्स एकदम खतरनाक आहे. आणि खायला आपण जरा हावराय, चला खादीकडे वळू. अनलिमिटेड मध्ये ह्यांच्याकडे पंधरा प्रकारचा कोल्ड स्टार्टर आणि नऊ प्रकारचा हॉट स्टार्टर आहे ती. मग ही बघून आपण पण आपल्या गाडीला स्टार्टर दिला. ती आपल्याला कूल बनून खायला जमत नाही, असं चाट शंकरपाळ्या घालून खाल्ल्यागत खातो आपण. आणि कोक पण अनलिमिटेड आहे. पुढे पिझ्झाचा विषय हार्डच आहे. चार प्रकारचा पिझ्झा आणि दोन प्रकारचं गार्लिक ब्रेड ही पण अनलिमिटेड आहे ती. असं अनलिमिटेड म्हणल्यावर आपलं पण तोंड हरकून पान होतंय. एवढं सगळं मिळणार तुम्हाला लंच मध्ये दोनशे चाळीस मध्ये आणि डिनर मध्ये आला तर दोनशे पंच्याहत्तर मध्ये. हाय की नाही भागात टॉपचीच ऑफर. यांच्याकडे अशा भरपूर ऑफर सुरू असते त्या, बर्थडे सेलिब्रेशन, फॅमिली फंक्शन आणि संध्याकाळचं तर कॅफेला भरपूर गर्दी होत्या, म्हणून जरा लवकरच या. आणि लास्टला कटोरा भरून आईस्क्रीम देते ती, ही एकदाच आहे बरं का, नाही तुम्ही सारखं सारखं मागचीला. यो व्हिडिओ तुमच्या मित्रासनी शेअर करा आणि त्यासनी वडत आणा, एकदा तरी पार्टी दे बाबा. असली ऑफर आपल्या ईश्वरपूर मध्ये पण पाहिजे होती राव, होय की नाही?